मिरजेत ईद उल फित्रची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव ईदगाह येथे सामूहिक नमाज अदा केले. यावेळी धार्मिक विधी प्रवचन मौलाना बुरहानुद्दीन यांनी केले. तसेच मौलाना मुबारक बुरहानुद्दीन खतीब यांनी खुतबा पठण केले आणि हाफिज निजामुद्दीन संधी यांनी नमाज पठण केले. देखरेख व साफसफाई मेहबूब अली मनेर यांनी केले. विविध सामाजिक संघटनेकडून सरबतचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरिता सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरजेचे डीवायएसपी प्रवीण गिल्डा, मिरज शहर गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, मिरज महापालिकेचे उपायुक्त संजय ओहोळ, खासदार संजय काका पाटील, काँग्रेस पार्टीचे उप महाराष्ट्र उपाध्यक्ष युवा नेते विशाल पाटील, शिवसेनेचे चंद्रहार पाटील, नगरसेवक निरंजन आवटी, नगरसेवक संजय मेंढे, नगरसेवक गजानन कल्लोळी, जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र अध्यक्ष सुमित कदम, शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव, काँग्रेस पक्षाचे आयाज नाईकवाडी, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जैलाबद्दीन शेख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमोद इनामदार, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, शिवसेनेचे चंदू मयगुरे, महाराष्ट्र पब्लिक पार्टीचे मिरज युवा उपाध्यक्ष साद गवंडी, पप्पू कोळेकर सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईद उल फितरच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रार्थना करत मौलाना म्हणाले की, देशामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभो, देश प्रगतीपथावर जावे व भारत देश जगात बलाढ्य देश म्हणून नावलौकिक व्हावे असे अल्लाचरणी प्रार्थना करत आहेत. मिरज ईदगाह येथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल फितरच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा दिले. पोलीस प्रशासनाच्या वतीने ईदगाह परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिकेकडून चांगल्या प्रकारे स्वच्छतेचे नियोजन केले होते. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचे आभारही मानण्यात आले.